नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता;शिरढोण कुरुंदवाड रस्त्याची झाली दुरावस्था. शिरढोण कुरुंदवाडला जोडलेला मेन रस्त्याचे काम काही वर्षापूर्वी सुरू करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे साठलेल्या व चरीतील पाण्यामुळे हा रस्ता पूर्णपणे उकरला गेला आहे व येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे त्यातील दगड विस्कटले आहेत. रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. शिरढोणमधून कुरुंदवाड मार्गे नुरसेवाडी, हेरवाड, तेरवाड, खिद्रापूर व शिरोळला जाणारा हा मार्ग आहे. रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे शिरढोणमधील व बाहेरील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हाच येथील नागरिकांना प्रश्न पडला आहे. शिवाय रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात हे जणू ठरलेलेच आहेत. खड्ड्यातील उकरलेले दगड वाहनांच्या टायरीमुळे उडून धोका निर्माण होत आहे. आता काही दिवसातच ऊस वाहतूक चालू होणार असून उकरलेल्या रस्त्यांचे मोठ्या प्रमाणात मोठी कोंडी होणार आहे. त्यामुळे खराब झालेल्या रस्त्यांची किमान पॅचवर्क तरी करण्यात यावं, ही दखल PW विभागाने घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. हिरकणी न्यूजकरिता विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.